श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया असते. अक्षय म्हणजेच कधी न संपणारा. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभयोग तयार होतात. अनेक शुभ कार्यांसाठी या दिवसाला प्राधान्य देण्यात येतं. या दिवशी सर्वत्र मंगलमय वातावरणाची अनुभूती होत असते. यंदा अक्षय तृतीया ही 10 मे रोजी साजरी होणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा दिवस देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी काही विशेष काम केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होत असते. देवीचं या दिवशी आपण विधिवत पूजन करायचं असतं. तर कशा पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूर्ण विधिवत पूजा करावी, लक्ष्मी देवीच्या मंत्रांचा जप करावा, पूजेत देवीला गुलाबाचे फुलं अर्पण करून खीर अर्पण करावी. या दिवशी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आयुष्यात धनसमृद्धी प्राप्त होत असते. या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करणे शुभ मानला जातो. कलशामध्ये थोडं पाणी आणि थोडे गंगाजल भरून लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होतात. या दिवशी साखर, पंखा, फळे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपला जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजाला तुम्हाला अशोकाच्या पानाचं तोरण बांधायचं असतं. यामुळे घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा होऊन सुख समृद्धी येते. हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे सौभाग्य वाढते. सोन्यात लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे विशेष शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा क्षय होत नाही. या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो असे मानले जाते. या दिवशी तुम्ही वृक्षारोपण सुद्धा करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी पिंपळ, आंबा, वड, आवळा, बाभूळ, जांभूळ, कडुलिंब आणि इतर फळझाडे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तर यापैकी कोणतंही एक वृक्ष तुम्ही जर लावलं तरी आपल्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होऊन आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. तर आता सर्वांनाच माहीत आहे वृक्षारोपणाचे किती आपल्याला फायदे असतात. आपल्याला आपल्या आजूबाजूला जे काही झाडं झुडपं, पशुपक्षी असतात तर ते प्रत्येक देवी देवतासाठी समर्पित असतात. आता जसं की बेलाचं जे झाड असतं तर बेलाच्या झाडामध्ये माता पार्वतीचा निवास असतो, लक्ष्मी देवीचा निवास असतो. शमीच्या झाडामध्ये शनिदेव आणि महादेवांचा निवास असतो, माता पार्वतीचा निवास असतो. वडाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा निवास असतो. त्यानंतर जे पिंपळाचं झाड आहे त्यामध्ये भगवान विष्णूंचा निवास असतो. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा निवास असतो. तर आपल्याला आपल्या आजूबाजूला काही महत्त्वाची झाडं असतात, ही झाडं प्रत्येक देवी देवतेला खूप प्रिय असतात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या आजूबाजूला असणारे जे झाडं आहे तर त्या झाडातील ह्या एका झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. कितीही दारिद्र्य असलं तर त्या दारिद्र्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर हा अतिशय प्रभावी असा उपाय करून बघा. खूप छान आणि खूप प्रभावी उपाय, नक्कीच तुम्हाला याचा लाभ होईल. बघा, ज्यावेळेस आपण ही जी झाडं असतात आणि ही झाडांची पाने ज्यावेळेस देवांना समर्पित करत असतो, म्हणजे शमीची पान म्हणा, त्यानंतर बेलपत्राचं पान, पिंपळाची पानं, वडाची पानं आपण ज्यावेळेस देवी देवतांना समर्पित करतो, रुईची पानं, तर त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्यासोबत अक्षय राहत असतं. तर तेच पुण्य आपल्याला मिळावं यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता कोणकोणती झाडं आहेत आणि त्याला स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा कशा पद्धतीने व्यक्त करायची आहे, कोणत्या मंत्राचं पठण करायचं आहे याची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी जायचं आहे. संध्याकाळच्या वेळेस एक 5 ते 6च्या दरम्यान जायचं आहे. त्यावेळेस माता लक्ष्मी या अक्षय तृतीयेच्या दिवशी त्या बेलाच्या झाडाखाली निवास करत असतात आणि जो कोणी बेलाच्या झाडाखाली एक दिवा लावतो तर त्याच्यासोबत माता लक्ष्मी त्याच्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, बेलाच्या झाडापाशी जायचं आहे, एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू अक्षता घेऊन बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. ते पाणी, धूप, दीप, अगरबत्ती, जो दिवा आहे तर तो दिवा अर्पण करून तुम्हाला त्या बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा मारून तुम्हाला जो कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किती वेळेस तर 7 वेळेस 11 वेळेस करू शकता. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये ज्या काही पैशांची अडचणी आहे, घरामध्ये जे काही संकट येत आहे, दारिद्र्य येत आहे, तर त्यातून आमची सुटका करा अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर हे पहिलं आणि महत्त्वाचं झाड झालं. त्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते म्हणजे शमीचं झाड. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये शनिग्रहाचा जो काही त्रास असतो, म्हणजे जरा बघा आता प्रत्येक बऱ्याचशा राशींना साडेसाती चालू आहे, तर त्यांनी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शमीच्या झाडाची पूजा करावी, याने साडेसातीचा त्रास दूर होतो. तर काय करायचं आहे, एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे, तिथे तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती, पाणी वगैरे अर्पण करून तुम्हाला त्या झाडाची प्रदक्षिणा मारायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हर हर महादेव या मंत्राचा तुम्हाला तिथे जप करायचा आहे आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर हे दुसरं झाड आहे. त्यानंतर पुढचं तिसरं जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड.
पिंपळाच्या झाडावरती अक्षय तृतीयाच्या दिवशी आपले पूर्वज निवास करत असतात, पूर्वज आलेले असतात आणि बघत असतात की आपल्यासाठी कोण किती सेवा करत आहे. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी थोडीशी साखर, त्यानंतर एक छान मोहरीच्या तेलाचा दिवा, थोडंसं पाणी तिथे तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाच्या 5 किंवा 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. तर यातलं कोणतंही एक झाड जर तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे तुम्हाला जाऊन त्याच्या पूजा करून यायची आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. त्यानंतर पुढचं जे झाड आहे तर ते म्हणजे वडाचं झाड. वडाच्या झाडाखाली तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, थोडंसं पाणी आणि एक लवंग अर्पण करायचे आहे आणि वटकेश्वर महादेव ओम नमो वटकेश्वर महादेवाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि ह्या मंत्राचा जप करून 7 वेळेस किंवा 11 वेळेस प्रदक्षिणा घाला. तुमच्यावरती जे काही कर्ज, दारिद्र्य, अडचणी असेल तर त्या सर्व तुम्हाला तिथे व्यक्त करायचे आहे. बघा, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. अगदी साध्या आणि सोपा. तुमच्या आजूबाजूला नक्कीच हे जे झाडं आहेत तर ते असतील आणि असेलच तर नक्कीच तुम्ही ह्या ज्या झाडांचा आहे तर स्पर्श करून तुमच्या ज्या काही अडचणी आहे तर त्या दूर करण्यासाठी ह्या झाडांना स्पर्श करून आपल्या जीवनातलं दारिद्र्य नक्कीच तुम्ही दूर करा, नक्कीच लाभ होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.